नमस्कार, हे आहे टायटल न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात महत्त्वाची आनंदाची बातमी. महाराष्ट्र राज्यातील शेतकरी, उद्योजक, सामान्य नागरिक यांच्यासाठी खुशखबर. जलविद्युत क्षेत्रात राज्याचं मोठं पाऊल. 189 लाख कोटीची गुंतवणूक, 62,000 रोजगार निर्मिती होणार. जलविद्युत निर्मितीसाठी महायुती शासनाने केला सामंजस्य करार. सात कंपन्यांसोबत महायुती सरकारचा करार. पहा सविस्तर बातमी टायटल न्यूज नेटवर्क सोबत. जलविद्युत निर्मितीसाठी महायुती शासनाने सात कंपन्यांसोबत सामंजस्य करार केला आहे. त्यातून 62,500 इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. या वीज निर्मिती करारामुळे हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याची आगेकूच होणार आहे. सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ होणार आहे. महायुती सरकारच्या या धाडसी योजनेमुळे शेतकरी, उद्योजक व नागरिक यांना मोठा लाभ होणार आहे. महायुती सरकारच्या या लोकोपयोगी उपक्रमामुळे राज्यात या निर्णयाचे स्वागत होत आहे. पहा सविस्तर बातमी टायटल न्यूज नेटवर्क सोबत.
जलविद्युत निर्मितीसाठी पंप स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन आणि NTPC, Welspun new energy, NHPC, renew hydro power, THDC India, Torrent power, Adani green energy या कंपन्यांशी महायुती सरकारने नुकतंच सामंजस्य करार केला. ज्यामध्ये 62,550 इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने हे विक्रमी करार करण्यात आले असून त्यातून 35,240 मेगावॅट वीज निर्मिती होणार आहे. राज्यातील या प्रकल्पांमध्ये सुमारे 1,88,750 कोटी रुपयांची गुंतवणूक, तर राज्यात 2030 पर्यंत 50% वीज निर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून होणार आहे. या करारामुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार लागणार आहे. राज्याची एकूण वीज निर्मितीची स्थापित क्षमता 46,000 मेगावॅट असून 40,870 मेगावॅटचे पंप स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्यानं हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचं हे मोठं पाऊल आहे. राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येत आहे.